नमस्कार, मी पूजा आपल्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत करते आजच्या आपल्या एका नवीन रेसिपीमध्ये. आज आपण तयार करतोय वर्षभर टिकतील असे डाळीचे सांडगे. सांडगे बनवण्यासाठी ह्या ठिकाणी 2 किलो मुगाची डाळ घेतलेली आहे. घरगुती डाळ असल्यामुळे त्याला टरफलं दिसत आहेत. ही डाळ आपल्याला स्वच्छ 2 ते 3 वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची आहे. ह्यावरील टरफलं निघून जातात धुतल्यानंतर. विकतची डाळ जर तुम्ही वापरत असाल तर त्याला टरफलं नसतात, त्यामुळे ते 1 ते 2 वेळा धुतली तरीही चालते. 2 ते 3 वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेले आहे व अशा पद्धतीने याची टरफलं काढून घेतलेले आहेत. डाळ भिजेल इतपत त्यामध्ये पाणी घालून रात्रभर ही डाळ आपल्याला भिजवून घ्यायची आहे. सांडगे बनवण्यासाठी ह्या ठिकाणी आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये लाल मिरच्या घ्यायच्या आहेत. त्याचबरोबर त्यामध्ये आपल्याला अर्धी वाटी लसूण घ्यायचा आहे. मिरची व लसूण मिक्सरच्या भांड्यामधून फिरवून घ्यायचं आहे. यामध्ये बिलकुल पाणी वापरलेलं नाही. त्या ठिकाणी तुम्ही बघू शकता अशा पद्धतीनेच ह्याची भरड करून घ्यायची आहे. सांडगे बनवण्यासाठी लागणारं लाल तिखट आपलं तयार झालेलं आहे. आता दुसरीकडे बघू शकता रात्रभर भिजवून घेतलेली मुगाची डाळ आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी पुन्हा एकदा ही डाळ स्वच्छ धुवून घ्यायची आहेत व राहिलेली काही टरफलं असतील ती सुद्धा काढून घ्यायची आहेत. बऱ्यापैकी डाळीतली टरफलं निघालेली आहेत. आता आपण हे मिक्सरच्या भांड्यामधून वाटून घेणार आहोत. वाटत असताना आपल्याला थोडंसं पाणी वापरायचं आहे. जास्त पाणी वापरलं तर सांडग्यासाठी लागणारं जे मिश्रण आहे ते पातळ होऊ शकतं, त्यामुळे कमीत कमी पाण्याचा वापर करून हे मिश्रण मी तयार करून घेतलेलं आहे. जाडसर अशी डाळ मी वाटून घेतलेली आहे. खूप जास्त बारीक करायची नाही, अशाच पद्धतीची डाळ पाहिजे सांडगे बनवण्यासाठी. मिरची व लसूण वाटून घेतलेले ते सगळं मिश्रण ह्यामध्ये घालायचं आहे व चवीनुसार मीठ घालायचं आहे. एक मोठा चमचा त्यामध्ये हळद घालून घेते. सगळे जिन्नस आपल्याला हातानेच व्यवस्थित असे एकत्रित करून घ्यायचं आहे. चमच्याने हे मिश्रण व्यवस्थित असं एकजीव करता येत नाही, हाताने व्यवस्थित असं मिक्स करता येतं. सांडगे बनवण्यासाठी अशाच पद्धतीचं मिश्रण आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. अजिबात पाणी वापरायचं नाही वरून. या ठिकाणी प्लेट घेतलेली आहे सांडगे तयार करण्यासाठी. त्याला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे व त्यानंतर आपल्याला ह्यावरती सांडगे सोडायचे आहेत. व्हिडिओमध्ये पाहताय अशाच पद्धतीने सांडगे बनवून घ्यायचे आहेत. थोडंसं आपलं सांडग्याचं जे मिश्रण आहे ते हातावरती घ्यायचं आहे व बोटाच्या मदतीने अशा पद्धतीने छोटे छोटे सांडगे तयार करून घ्यायचे आहेत. खूप जास्त मोठे करायचे नाहीत, मोठे केले तर ते भाजी तयार केल्यानंतर ते अजूनच जास्त मोठे होतात, त्यामुळे तयार करताना छोटे छोटे सांडगे बनवून घ्यायचे आहेत. या ठिकाणी 2 किलो डाळीपासून एवढे सांडगे बनवून तयार झालेले आहेत. आता ते आपण उन्हामध्ये सुकवण्यासाठी ठेवणार आहोत. 3 दिवस लागतात हे सांडगे सुकण्यासाठी. 3 दिवस कडक उन्हामध्ये हे सांडगे आपल्याला छानपैकी वाळवून घ्यायचे आहेत. 3 दिवस झालेले आहेत व मस्त असे सांडगे आपले उन्हामध्ये वाळलेले आहेत. 12 महिने तुम्ही हे सांडगे खाऊ शकता व साठवणीचा पदार्थ असल्यामुळे तो हवाबंद डब्यामध्ये स्टोअर करून ठेवायचा. रेसिपी आवडली असल्यास व्हिडिओला लाईक करा. अशा छान रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.